बीपी पाटील महाविद्यालयाचे विद्यार्थी JEE मेन 2024 परीक्षेत ठरले अव्वल. नुकत्याच झालेल्या JEE मेन 2024 या परीक्षेत पिंपळगाव शहरातील बीपी पाटील महाविद्यालयाचे विद्यार्थी अव्वल ठरले आहे. JEE मेन परीक्षेत विद्यालयाचा दुर्व जाधव हा 98.88 तर राज राणे 99.47 गुण मिळवून देशातील रँकमध्ये टॉपर्समध्ये आलेले आहे. याचबरोबर इतर विद्यार्थ्यांनीही घवघवीत यश परीक्षेमध्ये मिळवले आहे. JEE मेन 2024मध्ये टॉपर्स झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार सोहळा गुरुवारी पिंपळगाव बसवंत येथील स्वर्गीय यशवंतराव महाले सभागृहात संपन्न झाला. यावेळी JEE मेनमध्ये अव्वल आलेल्या दुर्व जाधव व राज राणे यांच्या निफाड एज्युकेशन संस्थेच्या संचालक मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. याचबरोबर टॉपर्सच्या रँकमध्ये आलेल्या वैष्णव शिंदे, पार्थ घोंगे, प्रसन्ना शिरसाट, आदित्य साळुंके, श्रावण बागुल, आदित्य महाले, ओम दाते, आयुष दायमा, कुणाल संधान, राहुल म्हात्रे, सानिका घुले, अनुष्का चव्हाण, वैष्णवी घंगाळे, ऋषिकेश हांडगे, श्रेया धावणे आदी विद्यार्थ्यांचा निफाड एज्युकेशन संस्थेच्या वतीने सर्व संचालक मंडळांनी सत्कार करून भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमॅन भास्कर बनकर म्हणाले की बीपी पाटील महाविद्यालय अनेक यशस्वी उपक्रम राबवीत असून विद्यार्थी देखील यश संपादन करीत आहेत. त्यामुळे लवकरच हे महाविद्यालय राज्यात एक नंबरचे महाविद्यालय ठरेल यात काहीच शंका नाही. या कार्यक्रमास निफाड एज्युकेशन संस्थेचे chairman Balasaheb Bankar, vice chairman Bhaskarrao Bankar, संचालक Somnath More, Uddhav Nirgude, secretary Avinash Deshmane, RD Jadhav, Arun Mahale, Arvind Jadhav, Laxman Khode, Ashok Khode, Madhav Bankar, Sameer Jadhav उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बीपी पाटील महाविद्यालयाचे दिनेश अनारसे यांनी केले, तर आभार प्राचार्य भंडारे यांना मानले. या कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांनी महाविद्यालयातून टॉपर्स विद्यार्थ्यांची मिरवणूक काढून आनंद उत्सव साजरा केला.
ते इतके अवघड नसते. जर का आपण डेली नीट अभ्यास करत राहिलो तर ते सोपी असते आणि एकंदरीत इतका जास्त खूप टेन्शन घ्यायची गरज नसते, होऊन जातं.
बाकीच्या विद्यार्थ्यांना काय आव्हान आहे?
बाकीच्या विद्यार्थ्यांना स्वतःवरती कॉन्फिडन्स पाहिजे. त्याच्याने म्हणजे जर येत असलं तरी खूप वेळेस आपल्याला त्याच्यामुळे जर कॉन्फिडन्स नसेल तर प्रॉब्लेम येतो. त्यामुळे आपल्यात कॉन्फिडन्स असला पाहिजे.
दिवसभरात काय अभ्यासाचं काय शेड्यूल असायचं तुझं?
दिवसभरात म्हणजे असं एक शेड्यूल केलेलं राहायचं का इतक्या इतक्या वेळ मॅथ करायचं, इतक्या वेळ केमिस्ट्री करायचं, इतक्या वेळ फिजिक्स करायचं. त्याच्यामुळे थोडंसं शेड्यूल पाहिजे का ज्याच्याने आपण काहीतरी करू. डायरेक्ट कसं पण केलं तर ते नीट प्रॉपर होत नाही, आपल्याला समजत नाही का आपली प्रोग्रेस किती आहे काय.
भविष्यातलं काय ध्येय काय तुझं?
शालेय कशा भविष्यात आता इंजिनियर व्हायचं आहे आणि कम्प्युटर सायन्स आणि त्या ब्रांचेसमध्ये जायचं आहे. शालेय शिक्षणाबद्दल
बीपी पाटील.
बीपी पाटील हे एक खूप चांगलं कॉलेज आहे. इथली जी संस्था आहे, इथं शिक्षक खूप चांगले आहे. जसे आमचे जे फिजिक्सचे अंकित सर होते, ते आमच्यासोबत दिवसभर राहायचे. कधी पण काही पण प्रॉब्लेम विचारा, ते कायम उपस्थित राहायचे. खूप फ्रेंडली वागता आणि चांगलं मार्गदर्शन करतात.
JEE मेन्स किंवा ॲडव्हान्स तसेच नीट या परीक्षा फक्त शहरातल्याच मुलांची मक्तेदारी नसून आमची शेतकऱ्याची, मोलमजुरी करणाऱ्या मुलांची मुलं सुद्धा, पालकांची मुलं सुद्धा देशात घवघवीत यश मिळवून प्रथम क्रमांक मिळवू शकतात. हे आमच्या कष्टाने, मुलांच्या मेहनतीने आणि पालकांच्या आशीर्वादाने सिद्ध केलेलं आहे. ध्रुव जाधव नावाच्या विद्यार्थ्याने 100 पैकी 100 मार्क मिळवून फिजिक्समध्ये भारतात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तसेच आमच्याकडे राज राणे या साधारण काम करणाऱ्या पालकाच्या विद्यार्थ्याने अगदी 99.89% मार्क मिळवून अगदी जिल्ह्यालाही तोंडात बोट घालायला लावेल असे यश मिळवलेलं आहे. आणि जवळपास 97 पर्सेंटाईलच्या पुढे 20 विद्यार्थ्यांनी असे यश मिळवलेलं आहे. याचा आम्हाला बीपी पाटील कॉलेजला, संस्था चालकांना, परिसराला सार्थ अभिमान वाटत आहे आणि असं यश आम्ही नेहमीच मिळवत राहू अशी ग्वाही आम्ही पालकांना देऊ इच्छितो. धन्यवाद.
बाकीच्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना काय आव्हान करणार?
आम्ही आपली आर्थिक परिस्थिती किंवा आपली सामाजिक परिस्थिती हे काही महत्वाचं नसून तुमची मेहनत आणि तुमचं ध्येय याकडे जर विद्यार्थ्यांनी लक्ष दिलं आणि शिक्षकावर जर विश्वास ठेवला तर मला वाटतं निश्चित प्रत्येक घरात असा ध्रुव आणि राज राणेसारखे विद्यार्थी तयार होतील याचा आम्हाला विश्वास आहे.